तिच्या नवऱ्याने काल कसं ठेसलं, कसं चांगलं मारलं. 9 2-2 वाजता तुझ्याकडे आली का नाही ती? हा, तुझ्याकडे आली का नाही रात्री 2, 1:30-2 वाजता?
अगं, रात्री तिला 12 वाजता आला का तो कामावरून, 12 वाजता तिला मारली.
बघ.
मला फोन केला तिनं, कुठं आहे म्हणून शनी येऊ का घ्यायला, तर तिनं काय माझा फोन कट केला तिनं, बोलली नाही ती मला, मग माहीत नाही.
मग मारलं, मग तेच म्हणते मी. मग ती काय बोलती त्याला की मी त्याला तिला त्याला मी त्याला दिले 10 रुपयाला पैसे. बघ तू आता.
नाही लय ना, मग ते तसं नाही तिने बोलायला
हा, मी त्याला 10 रुपयाला पैसे देईन? मला फोनवर फोन केला, मला म्हणते की तू तिला 10 रुपयाला पैसे दे. तिला लाज वाटली पाहिजे 10 रुपयाला पैसे देत. इतकं ठिसून काढले, मारले ते तिला तर थोडी तरी लाज वाटते का?
नाही नाही, तसं नाही. थांब, जाऊन बोलते तिला मी की 10 रुपयाला कसे पैसे देईन म्हणून शानी. तिला वाटतं ना काय की तुझा नवरा 10 रुपया आणून तुझं नासवा म्हणून शानी.
हा, मग तिला तेच म्हणजे तिला थोडी लाज वाटली पाहिजे ग की बोलायला कसं कसं नाही बोलावं की मी त्याला त्याला 10 रुपयाला पैसे देईन का हे ते. 2-2 वाजता इथं 2 वाजता काल परवा दिवशी तिला हाकलून दिली, 2 वाजता ती आली. मला तर माहित नाही, मी झोपले होते आमचं आमचं आणि
अगं, येत होती ती, मी इकडे येणार होती ती.
माझ्याकडे खरं करायला बघ, माझ्याकडे खरं करायला किती तमाशा बघ आहे का?
म्हणून मग मी तिला नाही म्हणलं, नको म्हणलं येऊ, तर नाही म्हणली, माझ्या डोक्याला ताप आलाय म्हणली, मी जात नाही म्हणली.
बघ, माझ्याकडे खरखोड करायला. आणि मला काल, आता काल काय म्हणती, आज मारलं ना तिला, रात्री मारलं वाटतं ना, परवा दिवशी हाकलं आणि काल दारू पिऊन आलं, काल मारलं तिला, तर म्हणते मीच त्याला प्यायला दिलं पैसे 10 रुपयाला. म्हणजे किती खोटं बोलती. हा, असं लाज वाटली पाहिजे तिला की असं बोलायला बोललं पाहिजे तिने, एवढं तिला लाज नाही वाटली पाहिजे जीवाला तिच्या.
तिच्याकडे जाते ना मी आता, जाते ना, तिला बोलते ना की 10 रुपयाला पैसे देईन का म्हणून तिच्याने.
बघ ना, आणि तो तरी घेईन का 10 रुपयाला पैसे? त्याला त्याला काम धंदा नाही आहे, तो सकाळी जातो कामाला, दुपारी येणं, रात्री ते 12-1 वाजता आणि म्हणते मी दिले 10 रुपयाला पैसे. ते लाज वाटलं पाहिजे थोडी
अगं, त्याला लय टेन्शन आलंय त्याला, काय काय बोलती त्याला, कशी बोलती.
बघ ना. आणि गरीब नवरा एखादा, सगळे तिला कमेंट आलेत. हा, कमेंट आले तिला की नीट नवऱ्याला बोल, नवरा चांगला आहे किती.
मग.
हा, किती नवरा चांगला आहे तिचा बिचारा, ऐकतो कोण ऐकून घेते का? नवरा ऐकतो, बोलतोय, ते करतो. दुसऱ्याचे नवरे पिदडे खादडे मरणाच्या बाहेर ठिसू ठिसू काढतात. हा, तिला ते चांगलं बोलतो, दारू पिऊन काय कधी पित नाही दारू, कधी काय नाही. टेन्शन आलं असेल काल म्हणून दारू प्याला त्यो. आता तिला लाज वाटली पाहिजे. मुलगा आला होता म्हणून मी व्हिडिओ स्टॉप केली होते. तो पतंग उडवायला त्याला बरं नाही आहे, त्याला मी जबरदस्ती कसं तरी लाडगुड लावली दिलंय. तर तिला तू समजून सांग की मला म्हणते मी दिले त्याला प्यायला. ते दुसऱ्यांचे नवरे आहेत ना, शेजारी पाजारीचं आमचं कळतं, नवरे दारू पिऊन बायकोची वाट लावतात, पार जगणं मुश्किल करतात नवरे दारू पिऊन. बिचार न दारू पिऊन आला तर तिला शब्द नाही केला काय नाही, किती प्रेमाने बोलला.
नाही गं, मला लय राग आलाय तिचा. तिनं असं बोलायला नाही पाहिजे त्याला.
पण किती प्रेमाने चांगलं बोललं ते दारू पिलं प्यायला तरी.
अशी कशी बोली ना.
आ? अगं कमेंट काय आहेत की नवऱ्याला काय काय तमाशा नवऱ्याला केलाय, काय नवऱ्याला बोलती, काय वागती, नीट बोलती का कसली बाई अशी दलिंदर येते. तिला थोडी लाज वाटली पाहिजे ना.
हा, चांगलं बोलावं तिनं, असं नाही बोलायला पाहिजे एवढं.
हा? असं असतं का वागणं? आणि त्याला मी तिला देईन का पैसे?
नाही नाही.
लेकरा दुखतोय खुपतोय, मला माझं टेन्शन पडेल, त्याला मी देईन का प्यायला पैसे?
जाऊ का तिच्याकडं?
जाती म्हणती मला की मी त्याला म्हणले. तूच सांग आता तिला समजून, मी म्हणलं का तरी?
जाऊन शानी बोलते मी तिला.
जा आणि तिच्याकडे आत्ता आता जा आणि तिला म्हण की मी त्याला मी दिले का तिला पैसे 10 रुपयाला, एवढं फक्त विचार. ते मला फोन करून तिला तू अशी का बोलली, जा.
नाही, मी जाते ना आता ती जाऊन तिला.
जा, तिला डायरेक्ट विचार की मी दिले का तिला पैसे, कारण की नुसतं ती तशी तमाशा माग मागं करायला लागली.
अगं, तिला किती हाणावं, तिला जिकडे धरून हाणते तरी बी ती ऐकत नाही.
आणि मग तिला अगं तिला थोडं समजायला पाहिजे की मी त्याला कशाला देऊ पैसे, काय नाही, मला काय लाज वाटते का नाही जोर जीवाला जायला.
पण आता 2-3 दिवस अगोदरच गेले मी तिच्या तिकडे, काय करते म्हणून शानी असंच कुजबुज कुजबुज चालू होती. तिच्या गाल गुचके घेऊन आले तिचे मी, काय बोलू नको, पण ती ऐकायलाच तयार नाही बाबा ती पोरगी. बोलणं ती बघ, तिचं काय नाही मला पटत, तिचं बोलणं पटत नाही. बोलती नवऱ्याला अशी उघडवानी बोलती ना, तर माझं मला कसं तरी वाटतं ना, हा नवरा आहे आपला बाबा, की आपल्या त्याचं कुणी ऐका इथं म्हणून कसं राहावा, कसं बोलावं म्हणून. काय तिला बोलण्याची तिला पद्धतच नाही.
अगं रात्री बी 2 वाजता लेकराचे हाल, रात्री 2 वाजता हाकलले, काल दारू पिऊन प्यायला, एवढचं लेकरू लहान. आता तर तिला बरं तिला कळत नाही का, तिच्यामुळे झालं ना, त्याचे काही दोष नाही ना.
नाही ना.
त्याला टेन्शन येणारच ना.
त्याला येणारच टेन्शन येणार, अशी बोलती म्हणल्यावर बोलण्याने टेन्शन येतं ना. नवऱ्याला कसं बोलावा कसं नाही तिला समजतच नाही तिला.
तू जा, 2 मिनिटं जा फक्त आणि तिला फक्त म्हण की मी दिले का त्याला पैसे, तू तिला असं का बोललीस, एवढंच बोल.
जाऊ का आता? जाऊ का?
आता जा, 2 मिनिटं फक्त तिला विचारून फक्त विचार तू.
बघ, जाते तिला आणि तिला अशी झापते, ती परत त्या करते तनतन करत.
होऊन बघू ना, जर तिने जर तमाशा केला तर मी व्हिडिओ पोस्ट करून तिला हाणेन मग मी गप बसणार नाही. बिना कामाची तिने माझ्या नावाचा तमाशा केला तिला मी मारन.
मग की मी तिकडे बोलते का इकडे बोलते, तुला बोलता येत नाही मला, तिला बोलता येत नाही मला, मग दोघीला धरून जिपला धरून हाणावं लागतंय, मग मला असं होतंय मग.
तू तिला विचार की फक्त बोलली का, का तर ते माझ्या डोक्याला टेन्शन आलेलं आहे. ती मला काय बोलली की मी त्याला पैसे दिले 10 रुपयाला आणि मी बोललेले. तू तिच्याकडे जा जा.
जाऊ का?
हा, जा. नको तुझ्या डोक्याला टेन्शन काय नको, डायरेक्ट जाऊन तिला फक्त विचार. गेली ती आता, तिचा फोन पडला असता आत्ता 2 मिनटं. तर खरं खोटं मला कळलं का तर ती तिला जास्तच झालेलं आहे. ती म्हणते की मी त्याला दिले प्यायला पैसे, मी दिले प्यायला पैसे, मी कशाला देऊ, मला काय तेवढंच काम आहे का मला काय ते माया मागं काय 1760 लफडे नाहीत का, माया मागं लेकरं बाळा नाही आहे सर, परपंच नाही का मला, काय नाही म्हणून लागत. हां, त्याला द्यायला पैसे हे ते लाज वाटते का ते रात्री 2-2 3-3 वाजता हाकलून दे. दुसऱ्याचे नवरे बघ पिऊन आला की चांगलं ठेचते, बिचारा आपला चांगला वागतो, चांगला बोलतो, शब्द करत नाही काय नाही, म्हणून तसं ऐकतोय ते करतो का. किती माजधनी करते ग तू, किती तुझ्यात जोर भरलेला आहे. हां, आपलं आपले आपल्या लिमिटमध्ये राहायचं, आपलं आपण हिशोबात बघायचं, आपण आपलं वागायचं, कशा लोक भानगडी करायच्यात. हां, करू का व्हिडिओ हे खरं खोटं कर. मग मी गेली आता खरं खोटं करायला, तिला मी म्हणलं कर आणि जे होईन ते होईन, मग करच पुढं व्हिडिओ. आणि जर नाही ऐकलं तर ते माझा मार खाईन तमाशा, मी काय गप्प बसणार नाही. तिचं लय जास्त झालेलं आहे आणि माझ्या नावाने हाकललं ते केलं. अगं थोडी लाज ठेव तू, स्वतःचा नवरा तुला तुला त्याला नीट बोलतात नाही काय नाही हे ते करतं. हां, बिचारा गप्प बसतोय ते करतो, तुझ्या टेन्शन नाही मग होईनच ना. जीवाचं कमी जास्त काय केल्यावर आणि वरनं म्हणते की मी जीव देईन, मी जीव देईन, आणि तुझ्या त्या काम धंद्याला जातो तो आणि तुझ्या त्याने जीव दिल्यावर टेन्शन घेत तर काय करशील? हां, ह्याचा विचार कर ना जरासं.
नालायक.